महाविकास आघाडीचे आमचे खासदार माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या विजयामागे पूर्ण जनतेचा हा विजय आहे आणि जनता तुटून पडून या ठिकाणी जे लोक काँग्रेस सोडून बीजेपीमध्ये गेले होते आणि त्याच्या पूर्ण एक खंबीरपणे काँग्रेससोबत पूर्ण जनता राहिले, नेता एकीकडे गेले आणि जनता एकीकडे राहिले आणि
अनेक कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश केले होते ते
प्रवेश भाजपमध्ये गेले पण त्यांच्यासोबत अ, कोणी का- जनता गेली नाही फक्त त्यांनी स्वतः एकटे एकटे गेले आणि काँग्रेससोबत पूर्ण जनता. अगोदरच नांदेड जिल्हा हे हा काँग्रेसमध्येच होता आताही अ, पूर्ण जनता दाखवले की नांदेड जिल्हा हा काँग्रेसच आहे, कोणी असेल किंवा नसेल हा जिल्हा काँग्रेसच राहणार.
अशोक चव्हाण म्हण-
ते का ठरलेलं आहे, त्याचा काही विषयच नाही.
आज देगलूरची जनता, आज नांदेड जिल्ह्यातील सर्व जनता, आज गोरगरीब जनते जे आज जे आज आहे त्यांच्यासोबत आज सगळे आज खुश आहेत. काय सांगायला याच्यावर जनतेसोबत
जेवढे पूर्ण कष्टकरी जे गोरगरीब जनता आहेत ते पूर्ण काँग्रेससोबत राहिलेले आणि ते त्यांनी स्वतः कोणी फिरायची गरज लागणार नाही, नेते सांगायची गरज लागणार नाही, जनताच ठरवून टाकलं होतं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो त्यांनी अगोदर सांगितले की बाबा आम्हाला काँग्रेसलाच मतदान टाकणार आहोत. तुम्ही आता फिरा न फिरा आम्ही दाखवून देऊ की काँग्रेस नांदेड जिल्हा हा काँग्रेसने आहे आणि काँग्रेसच राहणार हे दाखवून देऊ जनता आणि जनता हा विजय झाला.
सर्वात जास्त सर्वात जास्त महत्वाचं याच्याबद्दल काय सांगाल?
काय सांगाल याच्या? मोगलाजी अण्णाचं वाटा.
नाही
मोगलाजी यांना आज एकटे एकटे राहून सुद्धा जनतेने त्यांनी साथ दिली आणि मोगलाजी यांना आज बी लोकप्रिय मोगलाजी यांना राहिले जनतेच्या काय सांगाल
नाही, हा हा विजय मा- माझ्यावर सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि सर्वांचा सहकार्य आहे त्याच्यामुळे हा विजय शंभर टक्के झालेला आहे.
आता पण.
दैनिक चालू वार्ता या वृत्तपत्रासाठी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार प्रतिनिधी नेमणूक सुरू आहे. आपण इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता.